नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या YouTube channel Shraddha's recipe and व्लॉगमध्ये. आज आपण बनवणार आहोत झणझणीत काळ्या मसाल्याची अंड्याची भाजी. चला तर पाहूयात रेसिपी. मी एका पातेल्यामध्ये एक ग्लास पाणी घेतलं आहे आणि त्यात सहा अंडी उकडण्यासाठी टाकली आहेत. आता त्यामध्ये एक लिंबाचा छोटा तुकडा पण कापून टाकूयात, जेणेकरून आपलं पातेलं काळं होणार नाही. आता आपण ते अंडी उकडण्यासाठी गॅसवर ठेवूयात आणि त्यावर एक झाकण ठेवूयात. अंडी उकडतायत तोपर्यंत आपण मसाल्याची तयारी करून घेऊयात. मी छोट्या आकाराचे तीन कांदे घेतलेत आणि त्यांना स्लायसेसमध्ये कापून घेतले. आता एका कढईमध्ये थोडंसं तेल घालून आपण त्यात कांदा प भाजण्यासाठी टाकून देऊयात. आता कांदा लालसर होईपर्यंत भाजायचा आहे. आता कांदा लालसर होईपर्यंत आपण खोबऱ्याचे काप करून घेऊयात. मी तो मी छोटे दोन खोबऱ्याचे तुकडे घेतले आहे आणि त्याचे काप करून घेते आहे छोट्या स्लायसेसमध्ये. आणि आता आपला कांदा तोपर्यंत लालसर झाला आहे. आता त्याला एकदा हलवून घेऊयात आणि कांदा काढून घेऊयात आणि त्याच कढईमध्ये परत आपण खोबरं भाजायसाठी टाकूयात. आता खोबरं पण थोडंसं लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं. आता खोबरं सुद्धा लालसर झालं आहे आणि आता आपण ते पण काढून घेऊयात एका डिशमध्ये. आता कढईत थोडेसे फुटाणे टाकून ते पण थोडेसे लालसर होईपर्यंत भाजून घेऊयात. आता फुटाणे भाजलेत, आपण ते काढून घेऊयात आणि त्यात कढईमध्ये थोडंसं आल आल्याचे तुकडे आणि ल पाच सहा लसणाच्या पाकळ्या थोड्याशा हलकेशे भाजून घेऊयात. आता ते भाजलेत, आपण ते काढून घेऊयात आणि त्यात दोन हिरव्या मिरच्या भाजण्यासाठी टाकूयात. आता त्या हिरव्या मिरच्या पण भाजल्यात, आता आपण ते काढून घेऊयात. तोपर्यंत अंडीसुद्धा उकडली असेल. आता आपण ते एकदा उकडून पाहूयात. हा आता अंडी उकडलेली दिसतीये. आता आता गॅस बंद करून आपण पातेलं खाली घेऊयात आणि त्या त्यातलं गरम पाणी एका दुसऱ्या पातेल्यामध्ये काढून घेऊयात आणि त्यात त्याच पातेल्यामध्ये आपण थोडंसं थंड पाणी टाकून सर्व अंडी सोलून घेऊयात. आता सर्व अंडी सोलून झालेली आहेत. आता आपण मसाला वाटून घेऊयात. मी एका ब मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व मसाला काढून घेते आहे. खोबरं, लसूण, हिरवी मिरची, फुटाणे हे जे कोरडे पदार्थ आहेत ते आधी आपण मिक्सर वाटे काढून घेऊयात आणि त्यात नंतर कांदा ॲड करूयात. आता कांदा ॲड करून तो मिक्सर वाटे काढून घेऊयात. आता ते त्यात थोडंसं पाणी ॲड करून त्याला आज अजून एकदा फिरवून घेऊयात. आता आपला मसाला एकदम छान रेडी आहे. आता आपण भाजीला फोडणी घालूयात. मी एक पितळाची कढई घेतली, त्यात दोन चमचे तेल टाकले आणि आता तो सर्व मसाला त्यात टाकला आहे आणि छान एकदा परतवून घेते आहे. आपला मसाला थोडासा परत परतू परतून घ्यायचा, जेणेकरून तो कच्चा राहणार नाही. आणि आता आपण त्यामध्ये काही सुके मसाले ॲड करणार आहोत. एक चमचा लाल तिखट, एक चमचा धनेपूड, एक चमचा काळा मसाला, एक चमचा अंबारी मसाला, आणि थोडीशी हळद टाकूयात आणि एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर टाकूयात, जेणेकरून आपल्या भाजीला छान कलर येईल. आता आपण मिक्सर जारमध्ये जो मसाला उरला आहे त्यात थोडंसं पाणी टाकून भांडं छान स्वच्छ धुवून आपण ते भांड्यात टाकून देऊयात आणि एक चमचा मीठ टा मसाल्यात टाकूयात आणि आता मसाला छान परतून घेऊयात एकदा आणि त्यात पाच त्यावर पाच मिनटे झाकण ठेवून मसाल्याला छान तेल सुटेपर्यंत परत शिजून घेऊयात. आता मसाल्याला छान तेल सुटलं आहे आणि छान मसाला परतला पण आहे, त्यातला कच्चेपणा निघून गेला आहे. आता आपण त्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून परत एकदा हलवून परत एकदा पाच मिनटं झाकण ठेवूयात त्यावर, म्हणजे मसाला छान शिजेल. मसाला शिजतोय तोपर्यंत आपण एका वाटीमध्ये अंड्यातला ते पिवळं असतं तो बल्क आपण काढून घेऊयात आणि तो चुरून वाटीत टाकूयात आणि त्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून त्याला छान एकदम मिक्स छान मिक्स करून घेऊयात, हाताने छान चुरून घेऊयात. आता आपला मसाला तयार झाला आहे. आता मसाला छान शिजला आहे. आता आपण त्यामध्ये हे जे पिवळं आपण अंड्यातलं काढलं आहे ते आपण त्यामध्ये ॲड करून एकदा छान परतून घेऊयात आणि थोडंसं दोन मिनिट त्याला शिजून देऊयात. आता तो शिजला आहे. आता आपण आता आपण त्यामध्ये थोडंसं गरम पाणी टाकूयात. तुम्हाला जसं ग्रेव्ही हवी असेल घट्ट पातळ तशी तुम्ही पाणी टाकून टाकू शकता आणि त्याला छान एकदा हलवून घेऊयात.
भाजीला उकळी येऊ देऊयात आणि आपण उकडलेले अंडे हाफ हाफमध्ये सर्व कट करून घेऊयात. आता सर्व अंडे आपण कट करून घेतलेत आणि भाजीलाही छान उकळी आली आहे. आता आपण ते सर्व अंडे भाजीमध्ये टाकून देऊयात आणि कोथिंबीर कापून भाजीमध्ये टाकूयात. आता आपली झणकेदार भाजी तयार आहे. तर चला आपण सर्व करूयात.
ही मसाल्याची अंड्याची भाजी तयार झाली. सोपी पण एकदम झकास, वास आणि रंग तर खूपच मस्त. आता घरच्या चवीचा आनंद घ्या आणि पुढच्या रेसिपीसाठी तयार राहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.